रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उरणमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेना गटाला मोठा धक्का, उपशहरप्रमुख गणेश पाटील यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपात जाहीर प्रवेश. आमदार महेश बालदी यांनी केले पक्षात जोरदार स्वागत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे माजी उपशहरप्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ता गणेश सदाशिव पाटील यांनी आपल्या असंख्य सहकारी कार्यकर्त्यांसह भाजपात जाहीर पक्ष प्रवेश केला. प्रवेशकर्त्यांचे आमदार महेश बालदी, जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी आदींनी जोरदार स्वागत केले. आमदार महेश बालदी, जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजपा महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य रवी भोईर, अध्यक्ष उरण तालुका प्रसाद भोईर, शहराध्यक्ष कौशिक शहा आणि अध्यक्ष तालुका ग्रामीण धनेश गावंड यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह आणि मित्रपरिवारासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये भव्य पक्ष प्रवेश केल्याने भाजपा पक्षाला संघटनात्मक बळकटी मिळाली आहे. धम्मशील सावंत, न्यूज ब्युरो, रायगड.
आहे विकासाचा, हा ध्यास आहे उरणच्या कर्तृत्वाचा आणि हा आवाज आहे नवीन आलेल्या भारतीय जनता पार्टीतील या सर्व युवा कार्यकर्त्यांचा. भारत माता की. नवरात्र उत्सवाच्या सातव्या मालेवरती आज यांचा पक्ष.